नमस्कार. आता सर्वजण बाहेर बागकाम करत असतात आणि तेवढ्यात अस्मिता तिथे येते. अस्मिता ही नाश्ता करायला झालेली असते. तेव्हा सर्वजण अस्मिताकडे बघून हसतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं अस्मिताई नाश्ता करायला आली आहेस ना तू? तेव्हा अस्मिता लगेच नाक मुरडते आणि म्हणते, का मी फक्त खायलाच येते का इथे? मी तुम्हाला भेटायला येऊ शकत नाही का? तेव्हा अश्विन म्हणतो, नाही नाही, येऊ शकतेस ना तू आम्हाला भेटायला, मग चल आता आली आहेस तर काम कर, आम्ही मस्त झाडं लावतोय. तेव्हा अस्मिता म्हणते, नाही नाही हां, आताच मी चांगलं ब्युटी पार्लरमध्ये जाऊन आली आहे, माझे नेल्स आर्ट वगैरे केले आहेत, आता नाही मी येऊ शकत, माझे पैसे वाया जातील. तेव्हा अश्विन म्हणतो, मम्मा हिचं नाव अस्मिताई नाही तर आळशीताई ठेवायला पाहिजे होतं. तेव्हा अस्मिता रागाने अश्विनकडे बघते. त्यानंतर सायलीला कळतं की हिला नाश्ता करायचा आहे, नाश्ता करण्यासाठीच ही इथे आली आहे, म्हणून लगेच सायली म्हणते, अस्मिताताई तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी मस्त गरम गरम घावण करून घेऊन येते. तेव्हा अस्मिताला आनंद होतो, लगेच म्हणते, हो चालेल चालेल, आण आण. प्रिया लगेच आता कामातून हात काढण्यासाठी म्हणते, हां हां अश्विन मी पण जाते हां, मी पण जरा सायलीला मदत करते, आम्ही आतमध्ये जातो, तुम्ही करा हे. आणि लगेच सायली पाठोपाठ प्रिया देखील आतमध्ये येते आणि येऊन मस्त खाली बसते. AC लावलेली असते आणि ACची हवा खात बसलेली असते. इकडे सायली बिचारी एकटीच किचनमध्ये काम करत असते. छानपैकी नाश्ता तयार करते अस्मितासाठी गरमागरम घावण आणि तिला घेऊन जात असते. तेवढ्यात प्रियामध्ये पाय घालते आणि सायलीला पाडते. आता सायलीला राग येतो. सायली प्रियाच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, का असं केलंस तू? माझा नाश्ता का जगा सांडलास? अगं मी अस्मिताताईंना देत होती ना, मूर्ख आहेस का तू? आता ना याची शिक्षा म्हणून तुला नाश्ता मिळणार नाही. आता प्रिया म्हणते, काय? अगं एवढं काम केलं मी, मला किती भूक लागली आहे, मला नाश्ता दे. तेव्हा सायली म्हणते, अजिबात नाही, जर तुला पाहिजे असेल ना तर करून घे, मी केलेला नाश्ता तुला मिळणार नाही, आज तुला ही शिक्षा आहे. आणि प्रिया तिथेच बघत बसते. आता सायली जाऊन तयार केलेले दुसरे डोसे घेऊन येते आणि अस्मिताला नेऊन देते. बाकी सगळ्यांचं काम झालेलं असतं, तोपर्यंत सर्वजण येतात आणि सर्वजण गरमागरम घावण खातात. अश्विनचं तर खाण्याकडेच लक्ष असतं, त्याचं प्रियाकडे लक्षच नसतं, एवढी त्याला भूक लागलेली असते. प्रिया एकटीच तिथे बाजूला सोफ्यावर बसलेली असते, कुणाचंच तिच्याकडे लक्ष नसतं, सर्वजण खाण्यात आणि बोलण्यात दंग असतात आणि सायलीचं कौतुक करतात, वा वा काय छान झाले आहेत घावण, अगदी एकदम लुसलुशीत मस्त गरमागरम. अर्जुन म्हणतो, माझी बायको आहेच सुगरण, हुशार आहे, तिला कोणती गोष्ट जमत नाही असं नाही, सगळं एकदम भारी करते. सर्वच जण सायलीचं कौतुक करत असतात. आता ते बघून प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो. अस्मिता देखील छानपैकी भरपूर भरपेट नाश्ता करते आणि म्हणते, वा आता मला बरं वाटलं, आता जरा मला माझं मन शांत झालं, तृप्त झालं. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग अस्मिताई मान्य कर ना, तू नाश्ता करायलाच इथे आली होतीस, कशाला खोटं बोलतेस, नाश्ता करायला आली नव्हती म्हणून. तेव्हा सायली म्हणते, राहू दे अहो, जाऊ दे, असं या प्रेग्नन्सीमध्ये काही काही खावंसं वाटतं, खाऊ दे त्यांना. तेव्हा अर्जुन म्हणतो, खाऊ दे ना, मी काहीच बोलत नाही आहे, पण खोटं नाही बोलायचं, नाहीतर बाळसुद्धा खोटारडं होतं. तेव्हा अस्मिताला राग येतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.